चौदा जानेवारी सोळाशे अठ्ठावन्न छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची पहिली राजधानी राजगडावर वास्तव्य केलं. येथे बांधलेल्या वास्तूत त्यांनी प्रथम प्रवेश केला. राजगड म्हणजे स्वराज्याची पहिली राजधानी. ते स्वराज्याची सर्वाधिक काळ राजधानी राहिला, यामुळे राजगड दुर्गराज म्हणून शोभतो. हिंदवी स्वराज्याच्या जडणघडणीत राजकारणाचे केंद्रबिंदू राहिलेला किल्ला शिवाजी महाराजांच्या दुर्गबांधणी कलेचा उत्तम उदाहरण म्हणजे राजगड. गडांचा राजां राजा राजांचा गड म्हणून शोभतो तो राजगड किल्ला. शिवाजी महाराजांनी सर्वाधिक काळ म्हणजेच सव्वीस वर्ष राजगडावर आपली राजधानी ठेवली. येथे अनेक राजकीय डावपेच खेळले गेले, अनेक मोहिमा काढल्या गेल्या. शिवाजी महाराजांच्या पत्नी व शंभूराजे यांच्या मातोश्री सईबाई यांचे निधन याच किल्ल्यावर पाच सप्टेंबर सोळाशे छप्पन्न रोजी झाले आणि शिवाजी महाराजांचे कनिष्ठ पुत्र राजाराम महाराजांचा जन्म याच किल्ल्यावर चोवीस फेब्रुवारी सोळाशे सत्तर रोजी झाला. हा किल्ला आहे कुठं? तर पुणे जिल्ह्यातील भोर वेल्हे तालुक्याच्या सीमावर्ती भागात राजगड किल्ला आहे. गड दुर्गप्रेमी पर्यटकांना व ट्रेकर्सना आपल्या भव्यतेनं आकर्षित करतो. तिन्ही दिशांना दूरवर पसंत केलेल्या माच्या आणि उभो मधोमध उभा असलेला उत्तुंग बालेकिल्ला अशी किल्ल्याची रचना आहे. किल्ल्याचा संपूर्ण परिसर पाच ते सहा किलोमीटर एवढा आहे. किल्ला राजगड किल्ल्यावरून भोवतालचा परिसर पाहताना आपल्याला तोरणा, सिंहगड, पुरंदर, वज्रगड, लिंगाणा, प्रतापगड व रायगड हे किल्ले दिसतात. या किल्ल्यावरून पूर्वीच्या काळी सांकेतिक संदेश देण्यासाठी गंजी पेटवून त्याचा धूर केला जात असे व धोक्याचा इशारा देण्यासाठी या गडावरून त्या गडावर याचा वापर कर केला जात असे. तो म्हणजे काळा धूर व पांढरा धूर असे सांकेतिक संदेश तयार केले जात असे. राजगडाचा बालेकिल्ला खूप उंच आहे. या ठिकाणी असणाऱ्या वास्तूंच्यापैकी राजगड पाली दरवाजा, पाली दरवाजातून राजगडावर येणारा मार्ग पालखुर्द या गावातून येतो. हा मार्ग खूप मोठा व प्रशस्त असा पायरी मार्ग आहे. पाली दरवाजाचे मुख्य द्वार इतके उंच व भव्य आहे की पाहतच राहावेसे वाटते. या दरवाजातून आत आल्यावर आणखी एक प्रवेशद्वार आपले लक्ष वेधून घेतं. या दरवाजाला भरा मोठा बुरुज आहे. दरवाजाच्या वर आणि बुरुजावर चऱ्या काढलेल्या आहेत. या चऱ्यांमध्ये गोल आकाराचे झरोके आहेत. दरवाजाच्या आतून बाजूस पहारेकरांच्या देवड्या आहेत. या दरवाजातून आत गेल्यानंतर पद्मावती माचीवर येऊन पोचतो. इथली दुसरी मुख्य वास्तू आहे ती म्हणजे पद्मावती माची.
राजगडाचे मुख्य आकर्षण आणि स्थापत्यशास्त्राचा उत्तम नमुना म्हणजे पद्मावती माची होय. शिवकाळामध्ये पद्मावती माचीवर सैन्यतळ व राजनिवासाचं ठिकाण होतं. या माचीवर पद्मावती देवीचं मंदिर, पद्मावती तलाव, चोर दरवाजा, गुंजवणे दरवाजा, राजसदर या वास्तू आहेत. तसेच सईबाई राणीसाहेबांची समाधीही येथे आहे. पद्मावती देवी मंदिराच्या बाजूस एक बांधीव टाके आहे, त्यातील पाणी पिण्यायोग्य आहे. त्यानंतर तिसरी महत्त्वाची म वास्तू आहे ती म्हणजे रामेश्वर मंदिर. पद्मावती मंदिराच्या समोरच पूर्वेकडे तोंड करून रामेश्वर मंदिर आहे. या मंदिरात शिवलिंग व दक्षिणमुखी मारुतीची मूर्ती आहे. येथील पुढची वास्तू आहे ती म्हणजे संजीवनी माची. पाली दरवाजानं बालेकिल्ल्याकडे जाताना संजीवनी माचीकडे जाणारी आनंद वाट लागते. संजीवनी माची गडाच्या पश्चिम दिशेला असून या माचीवर काही वास्तूंचे चौथरे व अवशेष अजूनही दिसून येतात. माचीवर पाण्याच्या सोयीसाठी बांधीव मोठे टाके पाहावयास मिळते. माचीवर बुलंद असा बुल बुरुज आहे. माचीवर बुलंद असा बुरुज आहे. चोरवाटेने संजीवनी माचीच्या बाहेरील बुरुजावर जाता येते. तोरणावरून येणारी वाट संजीवनी माचीवरील अळू दरवाजातून राजगडावर येते. अळू दरवाजा सद्यस्थितीत ढासळलेल्या अवस्थेत आहे. या माचीवर तटबंदीमध्ये शौचालय दिसून येतात. पूर्वीच्या काळी तटरक्षकांच्या वापरात देत असावीत. तटबंदीच्या शेवटच्या टोकाला उंच असा बुरुज आहे. या बुरुजाचा उपयोग सभोवतालच्या परिसरावर देखरेख ठेवण्यासाठी व पहारा देण्यासाठी कर केला जात असे. येथील मुख्य एक आकर्षण म्हणजे सुवेळा माची. सुवेळा माची गडाच्या पूर्व दिशेला आहे. पद्मावती माचीकडून बालेकडे किल्ल्याकडे जाताना सुवेळा माचीकडे जाणारी छोटी पायवाट लागते. या पायवाटेनं चालत पूर्वेकडे गेले असता सुवेळा माचीवर येऊन पोचतो. त्यानंतर बालेकिल्ला. राजगडाचा बालेकिल्ला तिन्ही माच्यांच्या मधोमध उंचावर आहे. जणू काही आभाळाला गवसणी घातल्याचा भास होतो. बालेकिल्ल्याकडे जाणारा रस्ता अतिशय कठीण व अरुंद आहे. या अरुंद रस्त्यावरून जाताना मनात धडकी भरते. बालेकिल्ला चढून गेल्यानंतर प्रथम महादरवाजा लागतो. या दरवाजातून आत गेल्यानंतर जननी माता मंदिर आहे. या मंदिराच्या बाजूला चंद्रतळे व या तळ्याच्या समोरच बुरुज असून या बुरुजावरून सभोवतालचा परिसर मिळू शकतो. उत्तर दिशेला एक ब्रह्मर्षी मंदिर ऋषींचे मंदिर आहे. याचबरोबर बालेकिल्ल्यावर काही वस्तूंचे चौथरे व भग्नावशेष पाहायला मिळतात. राजगड पाहताना आपणाला जो आनंद मिळतो तो काही औरच असतो. गडावरील वास्तू पाहून व गडाची भव्यता पाहून राजगड खरेच दुर्गराज शोभतो. हे सुंदर मंदिर बघता क्षणभर थांबे रवी मावळता, दिग्गज आणि अभिषेकला सरगंगेचे कडे, उभे हे राजगडाकडे, उभे हे राजगडाकडे.
एकूणच एकूणच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन वास्तव्यानं पवित्र झालेला हा राजगड, ज्यानं स्वराज्याच्या पहिल्या सव्वीस वर्षाच्या अनेक घडामोडी पाहिल्या, अशा या राजगडाचं महत्त्व अनन्यसाधारण असं आहे. आजही आपल्या वैभवाची साक्ष देत हा किल्ला उभा असलेला दिसून येतो. इथं असणाऱ्या भव्य वास्तूंच्या वरूनच आपणास येथे घडलेल्या इतिहासाची प्रचिती येते. महाराजांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलेल्या राजगडाला इतिहासाचा प्रगल्भ वारसा लाभला आहे आणि यानंतर स्वराज्याची राजधानी रायगडावर हलवण्यात आली. त्यानंतर राजधानी म्हणून जरी राजगडाचं महत्त्व कमी झालं असलं तरीही स्वराज्यामध्ये राजगडाचं महत्त्व कधीही कमी झालं नाही. आजही स्वराज्याचा साक्षीदार हा किल्ला आपणास मराठ्यांच्या वैभवाची साक्ष देतो. धन्य ते छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या भूमीला कोटी कोटी प्रणाम. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.